तर बघा काय बातमी आहे. गेल्या वर्षी पहिल्या आठवड्यात महागाई भत्ता वाढीची घोषणा करण्यात आली होती. यात सरकार एक जुलै दोन हजार चोवीसपासून डी एमध्ये तीन ते चार टक्क्याची वाढ करण्याची शक्यता आहे. डी ए आणि डी डी आर वाढीचा निर्णय. मार्च दोन हजार चोवीसमध्ये सरकारने महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढ करून मूळ वेतनाच्या पन्नास टक्के केली होती. त्यासोबत महागाई सवलतीही चार टक्के वाढ करण्यात आली आहे. महागाई भत्ता केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना दिला जातो, तर महागाई भत्ता पेन्शनधारकासाठी असतो. डी आणि डी आर दरवर्षी जानेवारी ते जुलै या दोन वेळा लागू होतात. संसदेच्या नुकत्याच झालेल्या पावडे नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले की कोविड एकोणीस महा महामारीच्या काळात थांबलेले अठरा महिन्याचे डी ए आणि डी आर थकबाकी देण्याची शक्यता सरकार कमी मानते. केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अठरा महिन्याचा महागाई भत्ता देण्याबाबत सरकार विचार करत आहे का, असे विचारलं असता त्यांनी स्पष्टपणे नाही असे उत्तर दिले. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त महागाई भत्ता मूळ वेतनात विलीन होणार. तज्ज्ञांच्या मते महागाई भत्ता पन्नास टक्क्याच्या पुढे गेला तर तो मूळ वेतनात विलीन होणार नाही. आठवा वेतन आयोग स्थापन होईपर्यंत तो तसाच राहणार आहे. विलिनीकरणाऐवजी महागाई भत्ता पन्नास टक्क्याच्या पुढे गेल्यावर एच आर ए सारख्या भत्त्यामध्ये वाढ करण्याची तरतूद आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी संघटना आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली आहे. मात्र सध्या या आयोगाच्या स्थापनेचा कोणताही प्रस्ताव सरकारसमोर नाही. अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत तीस जुलै रोजी लेखी उत्तरात सांगितले की जून दोन हजार चोवीसमध्ये आठवा वेतन आयोग स्थापन करण्यासाठी दोन निवेदने प्राप्त झाली आहेत. सध्या सरकारकडे कोणताही प्रस्ताव नाही. फेब्रुवारी दोन हजार चौदामध्ये सातव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली होती आणि तिच्या शिफारसी एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात आल्या होत्या. सामान्यतः सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा करण्यासाठी सरकार दर दहा वर्षांनी वेतन आयोग स्थापन करते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.